मंडळी, 250 किलोमीटरवरून शेतकरी आपल्या इथं आलेले आहेत सीडर मशीन घेण्यासाठी. तर काय कारण आहे एवढ्या लांबून येण्याचं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. निखिल कैलास ठाकरे, राहणार मंगरूळ, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
जळगाव. तर भाऊ, तुम्ही आता हे सीडर मशीन घेतली, तुम्हाला जी माहिती देण्यात आली ती माहिती तुम्हाला आवडली का?
हो.
आणि जसं आता एवढ्या लांबवरून तुम्ही येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण काय?
म्हणजे आम्हाला ते सीडर मशीन घ्यायचं आम्ही पाहतच होतो.
हो, घ्यायचीच होती.
तर हो.
अच्छा,
तर मग आम्ही सोशल मीडियाला शोधत होतो, तर आम्हाला हे आवडलं, तर आम्ही याचा तपास घेतला.
ही घेतली. अच्छा अच्छा अच्छा.
हां, एन्क्वायरी केली.
म्हणजे सोशल मीडियावर शोधताना तुमच्या लक्षात आलं की ॲग्रीपॉवरची मशीन ही सगळ्यात बेस्ट आहे आणि त्यानंतर तुम्ही इथपर्यंत आलात, बरोबर आहे?
बेस्ट आहे. हो हो.
बरं, इथं आल्यानंतर मग आमच्या जे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांनी तुम्हाला जी सर्व्हिस दिली, जी माहिती दिली, ते तुम्हाला आवडली, पटली, बरोबर आहे?
आवडली ना. हो.
बरं, अशा पद्धतीची माहिती बाजारात दुकानात कुठंच दिल्या जात नाही, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
बरं, मजबूत तुम्ही मशीन पाहिल्यानंतर तुम्हाला मजबूती वगैरे कशी वाटली मशीन?
क्वालिटी भारी आहे मशीनची, त्यामुळे झालो आम्ही.
अच्छा अच्छा.
हो.
तर मंडळी, <clears throat> आता त्यांनी मशीन घेतलेली आहे, ते मशीन नेणार आणि कोणतं पीक लागवड करणार तुम्ही याने?
आम्ही हरभरा PKV2.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे चना पीक लागवड करणार आहे, ते PKV2 नावाची व्हेरायटी लावणार आहे. आता अंतरसुद्धा त्यामध्ये 4 इंचापासून तुम्ही 33 इंचापर्यंत ठेवू शकता. अशा पद्धतीची मशीनसुद्धा आपण डिझाईन केलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर सुद्धा समजत नसेल कोणती मशीन घ्यावी, कुठून घ्यावी, आपल्याला डिटेल माहिती कुठं मिळेल, अंतर कसे कमी जास्त करायचे, जमिनीत खोली कशी कमी जास्त करायची, याची डिटेल माहिती लागत असेल तर तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ इथे येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन सुद्धा तुम्ही तिथं कॉल करून डिटेल माहिती घेऊ शकता. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.